आमदार रोहित पवारांच्या अडचणींमध्ये आता वाढ झाल्याचं कळतंय. बोगस आधार कार्ड प्रकरणात गुन्हा दाखल झालाय. भाजप पदाधिकाऱ्यांच्या तक्रारीनंतर हा गुन्हा दाखल केलाय. डोनाल्ड ट्रम्प यांचं बोगस आधार कार्ड बनवणं आता रोहित पवार यांना भोवणार का, या संदर्भात चर्चा सुरू झालेली आहे. बोगस आधार कार्ड प्रकरणात आमदार रोहित पवार यांच्या विरोधात दक्षिण मुंबईमध्ये सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि या संदर्भात आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी महेश बागल सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेत. महेश, भाजप पदाधिकाऱ्यांनी या संदर्भात तक्रार केली आहे. रोहित पवारांच्या आता अडचणी या बोगस आधार कार्ड संदर्भात वाढणार असं कळतंय. काय नेमकं प्रकरण आहे?
नक्कीच, राष्ट्रवादी Congress पक्ष शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी बनावट कागदपत्रांच्या आधारे अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचे खोटे आधार कार्ड बनवण्याचं प्रात्यक्षिक पत्रकार परिषदेत दाखवलं होतं. त्यावर बोगस आधार कार्ड प्रकरणी आमदार रोहित पवार यांच्या विरोधात दक्षिण मुंबईतील सायबर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. भाजप पदाधिकारी धनंजय वागसकर यांच्या तक्रारीवरून ही कारवाई करण्यात आलेली आहे. एकंदरीत पाहता बनावट कागदपत्रांच्या आधारे बोगस आधार कार्ड बनवणे हा गुन्हा असून हे देशविरोधी कृत्य आहे. याबाबत भाजपचे सोशल मीडिया सहसंयोजक आहेत धनंजय वागसकर यांनी या संदर्भात पोलिसांकडे तक्रार दाखल केलेली होती. त्या आधारे मुंबईतील दक्षिण विभाग सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. एकंदरीत पाहता संबंधित संरचनेमध्ये भारतात बोगस आधार कार्ड बनवता येत नाही असा दावा त्यांनी केलेला आहे आणि या संदर्भात पोलीस आता पुढील तपास करतील.
ठीक, धन्यवाद महेश दिलेल्या माहितीसाठी. महेश बागल आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. बोगस आधार प्रकरणामध्ये आता रोहित पवार यांच्या अडचणी वाढणार असं एकंदरीत सध्या तरी चित्र दिसतंय.
Zee 24 Taas.